नमस्कार मैत्रिणींनो, चविष्ट भोजनवर मी तेजस्वी सर्वांचं स्वागत करते. आज या ठिकाणी आपण चटपटीत अशी कॉर्नची रेसिपी घेऊन आलो आहे. तर ही रेसिपी कशी करायची, चला तर आपण तयारीला लागू. यासाठी आपल्याला कणीस घ्यायचा आहे आणि कणीस आपल्याला सोलायचा आहे आणि त्यातील कणकण असे वेगळे सेपरेट करायचे आहेत. ही एकदम पटकन होणारी आणि जिभेची चव वाढवणारी रेसिपी आहे. झटपट अगदी कमी वेळात तुम्ही ही रेसिपी करू शकता आणि खूप टेस्टी रेसिपी होते. आपण सुरुवातीला हे कणस कणीस आहे ती सोलून घेऊया. तुम्हाला जर जास्त बनवायचे असतील तर तुम्ही जास्त कणस घेऊ शकता आणि सोलू शकता. आता एक एक करून आपण हे कण आहेत ते सेपरेट करून घेणार आहोत. कणसामुळे जिभेला छान खूप छान अशी चव येते आणि कणसापासून जेवढ्या रेसिपी बनवाल ना तेवढ्या कमी आहेत. कणसाचं भजी बनवता येतात, कणसाचा चिवडा बनवता येतो. आज अशीच एकदम नवीन अशी रेसिपी मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे. त्याला तुम्ही चटपटीत corn recipe म्हणू शकता. आता माझे कणस आहेत ती सोलून झालेले आहेत, कण वेगळे झालेले आहेत, तुम्ही बघू शकता. आणि आता आपल्याला काय करायचं आहे, अशी एक टूथपिन घ्यायची आहे आणि एक एक करून त्याचे जे कण आहेत कणसाचे ते आपल्याला ह्याच्यामध्ये टाकायचे आहेत. चला तर हे कण आपण या टूथपिनला लावून घेऊया. थोडी काळजी घ्यायची आहे, नाहीतर हे हातात बोटाला वगैरे लागू शकतं. त्यासाठी कणस घेताना जास्त निबर पण घ्यायची नाहीत आणि जास्त कवळी पण घ्यायची नाहीत. साधारणतः मीडियम असावीत, ती चवीला फार छान लागतात. हळूहळू आपल्याला काय करायचं आहे, या टूथपिनमध्ये आपल्याला हे कणसाचे कण आहेत ते भरून घ्यायचे आहेत. जेवढे त्याच्यामध्ये भरतील तेवढे तुम्ही ह्याच्यामध्ये टाकू शकता. हे बघा, मी एक स्टिक बनवली आहे, तुम्ही बघू शकता. आता एक एक करून सगळ्या स्टिक मी बनवलेल्या आहेत. हे बघा, माझ्या स्टिक बनवून तयार झालेल्या आहेत. आता आपण पुढची तयारी करून घेऊया. आता आपल्याला काय करायचं आहे, कढईमध्ये तेल गरम करायला ठेवायचं आहे. कढई जर सुरुवातीला जर स्वच्छ धुतली असेल तर जोपर्यंत त्यातलं पाणी आहे ना ते कढईत लाटेपर्यंत त्याच्यामध्ये तेल टाकायचं नाही. कढई अगदी गरम झाली की आपल्याला त्याच्यामध्ये लागेल तेवढं तेल सोडायचं आहे आणि सुरुवातीला कडक तेल होऊ द्यायचं आहे आणि सुरुवातीला गॅसची फ्लेम ही फास्ट ठेवायची आहे. आणि ज्यावेळेस आपल्याला ह्या स्टिक आतमध्ये टाकणार आहोत ना त्यावेळेस आपल्याला गॅसची फ्लेम आहे ती कमी करायची आहे. एक एक करून आपल्याला सर्व स्टिक आहे ते या तेलामध्ये सोडायचे आहेत.
जोपर्यंत खालची साईड व्यवस्थितपणे तेलामध्ये तळली जात नाही ना तोपर्यंत आपल्याला साईडची पलटी करायची नाही. सुरुवातीला एक साईड व्यवस्थित भाजली की आपल्याला सर्व स्टिक ही आपल्याला चमच्याच्या साहाय्याने उलत्या पालत्या करायच्या आहेत. इथे तुम्ही आहे ना ते तुम्ही झाऱ्या किंवा जर उलताना असेल तर त्याचाही वापर इथे करू शकता. चवीला खूप छान आणि अगदी झटपट कमी वेळात होणारी ही रेसिपी सहज कुणालाही करता येते. जसं आपल्याला आपण बटाट्यापासून फिंगर चिप्सची जशी चव येते ना तशीच ही पण अशी एक वेगळ्या पद्धतीची रेसिपी आहे ना, ती नुसती एकदा खाल्ली ना तर तुम्ही खूप वेळाही बनवाल. ही बघा माझे आता कुरकुरीत अशी कॉर्न बनवून तयार झालेले आहेत. आता त्याच्यावर आपल्याला तिखट टाकायचं आहे आणि तिखट चोळून घ्यायचं आहे. तुम्हाला हवं तेवढं प्रमाण तुम्ही ठेवू शकता. मी हाताने चोळलं आहे म्हणजे व्यवस्थित लागतं, नाहीतर काही वेळेस खाली तिखट लागतं, त्याच्यामुळे खाली प्लेटला लागलेलं तिखट हे कणसाच्या कणांना लागत नाही. थोडंसं मीठ टाकलं आहे मी आणि थोडीशी हळद टाकली आहे. आता वरून आपल्याला चटपटीत होण्यासाठी अर्ध लिंबू पिळायचं आहे आणि हे सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता मी हे मिक्स करून तुम्हाला दाखवते. आता हे आपलं मिक्स करून व्यवस्थित असं झालं आहे, तुम्ही बघू शकता. बघितलं ना नुसतं तोंडाला पाणी येतं अशी एकदम खूप मस्त अशी रेसिपी आहे. तुम्हाला जास्त तिखट आवडत असेल तर तिखट टाकू शकता, कमी तिखट हवं असेल तर कमी तिखट टाकू शकता. आपली मस्त अगदी झटपटीत kurkurit cornची रेसिपी आपली बनवून तयार आहे. तुम्ही पण ही रेसिपी नक्की ट्राय करा. जर तुम्हाला आमची रेसिपी आवडली तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर आणि कमेंट जरूर करा आणि तुम्ही सुद्धा ही रेसिपी बनवा. धन्यवाद.